हॅलो, ऐका ना, आमच्याकडे अशा अवघड ठिकाणी वावरं असतात. इथं आऊत जात नाही, काहीच होत नाही. मग आम्हाला ते कुडावण्यानं हलवायला लागतात. म्हणजे आता हे शेतकरी आता हे असं आवताची गरज नाही, तर आवत गात गरज म्हणजे आवत जातच नाही तर ह्या ठिकाणी, अवघड ठिकाणी. आणि आम्ही येत ना, मग आता हे कुडावण्यानं खणतात. मग असा कुडावण्यानं खणून मग लावायला लागतात ती आम्हाला ती. अशी सिस्टम आहे त्याची. आणि हे असं वातावरण, हे अवघड ठिकाणी, हे वावरा खाली बघा कशी आता. तिथं आऊत जायची शक्यता नाही ना. मग त्याच्यामुळं हे असं कुडावण्यानं आम्हाला हाणून खणून लावायला लागतंय ती. असं आहे. बरं, तुम्ही पाणी आणला कुठून?
हे पाणी इथून घेतले वावरामध्ये.
पाणी वरून आणला.
हा.
आणि ऐका, आता ह्या गावात आहे ना, ह्या असा गावात असताय, ह्या गावात आम्हाला काढायला लागत आहे. हे अशी सिस्टीम असते आमच्याकडे. आमच्याकडे हे असं आता पाणी नाही इथं, तर पाणी पाईप टाकून कुठून आणलाय त्यांनी? बघा बरं.
आणलंय.
कुठून आणला असेल त्यांनी? मग लांबून आणला त्यांनी. आम्हाला पाण्याची ह्या अशी टंचाई तिथं, काय करू मी मग? आता हे असं हे, आता हे बघा हे.
हा.
मेरणी घ्या खणून.
हा, खणून घेणार नाही या.
मेरणी खणून लावून घ्या.
हा.
आणि किती मूठ राहिलेत अजून?
हे काय एवढं राहिलं ते बरोबर.
एवढंच ना?
हा.
मग एवढा भरल ना?
हा, ते दोन दोन वावर लावते तिकडे.
पुढं त्या एक, त्याला पाणी.
हा.
बरं, त्याला पाणी देणार ते कुठून? कसं देणार? काय सिस्टीम, पाणी कुठून देणार तुम्ही?
त्याला परत पाईप जोडायला लागल वरून, तेव्हा ते वावरात पाणी येईल.
ह्या वावरात नेणार तुम्ही वर, मग तिथून खाली घेणार.
हा. हा.
हां, बरं, मग लावा, लावा.
हा.
लावून घ्या. हे संपलं पाहिजे.
हे अशी अवघड परिस्थिती असते.
हे असं आमच्याकडे हे असा कुडावण्यानं.
शेती काम आहे.
शेतीचं ते काय सोपा काम नाही, अवघड काम असतंय ते.
हा.
त्या काही असं काय खेळ नाही तो, अवघड काम असतंय ते. तेवढाच अवघड काम आपल्या का असतंय हा सीजन फक्त, मग बाकी दुसरं काही नसतंय. ओके.